माजी आमदार के पी पाटील करणार का उद्धव ठाकरे शिवसेनेत प्रवेश? पुन्हा गुरु शिष्य लढतीमध्ये विजयाची हॅट्रिक कोण करणार? बिद्री सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस माजी आमदार के पी पाटील हे लवकरच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मातोश्रीवरून त्यांना निमंत्रण आले आहे. यापूर्वी के पी पाटील हे राधानगरी भुदरगड मतदारसंघातून दोन वेळा राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर दोन हजार चार व दोन हजार नऊच्या निवडणुकीत विधानसभेवर निवडून आले होते. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस साली शिवसेनेचे प्रकाश आबिटकर यांनी या मतदारसंघावर वर्चस्व मिळवले. राज्यातील सत्ता बदलात आबिटकर हे शिवसेना शिंदे गटात दाखल झाले आहेत. गेले काही दिवस महाविकास आघाडीकडून या मतदारसंघातील उमेदवार कोण याची चर्चा सुरू आहे. बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत के पी पाटील यांच्या विरोधात प्रकाश आबिटकर यांच्या समवेत के पी पाटील यांचे मेहुणे ए वाय पाटील यांनी पॅनेल केले होते. मात्र या निवडणुकीत के पी पाटील यांनी सर्वच्या सर्व जागा जिंकून कारखान्यावरील आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले. या निवडणुकीत महायुतीचे नेते संजय मंडलिक, हसन मुश्रीफ आणि के पी पाटील हे एकत्र होते. विधानसभेसाठी के पी पाटील, ए वाय पाटील या मेहुण्या पाहुण्यांमध्ये जोरदार रस्सीखेच आहे. ही जागा महायुतीत शिंदे गटाकडे असल्यामुळे के पी पाटील व ए वाय पाटील हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरे शिवसेनेला ही जागा जाईल या शक्यतेतून के पी पाटील यांचा ठाकरे शिवसेनेत प्रवेश नक्की मानला जात आहे. sahyadriLiveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.